चिल्ड्रन्स डे होऊन 2 दिवस झाले. आज आमच्या शाळेमध्ये चिल्ड्रन्स डे ॲक्टिव्हिटी होती, म्हणून हे मी ग्रीटिंग कार्ड बनवले होते. कसं वाटतंय नक्की सांगा हां. आता मी माझा मेकओव्हर करून निघाले ते म्हणजे फिनिक्स मॉल. फिनिक्स मॉल हा कुर्ल्या इथे आहे. मग फिनिक्स मॉलला जाण्यासाठी रिक्षा घ्यावी लागते आणि रिक्षा करत करत मी हे आहे ती फिनिक्स मॉलला होऊन पोचले आणि खरंच रिक्षा 15 रुपये नेते तिथे. आता फिनिक्स मॉलमध्ये गेल्यानंतर एवढं मस्त तिथे डेकोरेशन केलेलं असतं ना, बघूनच मन अगदी प्रसन्न होतं. आणि तुम्हाला मॉलमधला तो वास आहे तो आवडतो का हो? मला अजिबात तो मॉलमधला वास आवडत नाही, पण तिथलं डेकोरेशन बघायला ना खूप आवडतं, मन अगदी तृप्त होतं. आणि दरवेळेला ना नवीन नवीन ती आहेत ना ते डेकोरेशन करत असतात. जसं फेस्टिवल येईल तसं ते बदलत असतात. मागचं डेकोरेशन बघूनच मन अगदी प्रसन्न होतं आणि दिवस देखील एकदम छान जातो. पण चालून चालून इतके पाय दुखतात ना की नकोसं वाटतं, कारण आपण किती दिवसभरात चाललो आहे हे मॉलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळतच नाही. मग विंडो शॉपिंग करा किंवा शॉपिंग करून घरी आलात तरी पण इतकं दमायला होतं की काही विचारायलाच नको. हे ना डेकोरेशन एवढं सुंदर होतं, मला खूप आवडलं. आता मॉलमध्ये गेलो म्हटल्यावरती झुडिओला एकदा भेट देणं तितकं जास्त गरजेचं आहे. मी गेल्यावरती जास्त कपडे ट्राय करत नाही, माझे मिस्टर करतात, कारण मला वाटतं महिलांचे कपडे झुडिओमध्ये थोडे महाग असतात, ऑनलाईन थोडे स्वस्त असतात असं मला वाटतं. आता झुडिओमध्ये ना सगळ्यात मस्त असतं ते म्हणजे त्यांचे नेलपेंट्स आणि इतर मेकअपच्या गोष्टी असतात ना त्या खरंच खूप छान होतात. आता हा कॉर्डसेट होता तो खरंच खूप सुंदर दिसत होता आणि खरंच खूप छान होता. बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्या विंटरसाठी देखील त्यांनी इथे आणल्या होत्या आणि बरेचसेच म्हणजे मोस्ट ऑफ the कपडे होते ते विंटरसाठीच होते, कारण आता विंटर येत आहे त्याच्यामुळे विंटरसाठी कपडे जास्त करून असतात. तुम्ही झुडिओमध्ये गेल्यानंतर तुमच्यासाठी काय घेऊन येता? मी झुडिओमध्ये गेले त्यावेळेला मी माझ्यासाठी फक्त आणि फक्त सीट मास्कच घेऊन येते, कारण तिथे मला वाटतं स्वस्त असतात ते सीट मास्क, म्हणून मी घेऊन येते. आणि इथे कपडे खरंच पुरुषांचे कपडे खूप स्वस्त असतात. आता इतकं चालल्यानंतर भूक लागल्यानंतर तिथेच आम्ही जेवायला गेलो आणि त्यांनी 800 रुपयेची बिर्याणी आहे त्याचं बिल मला 1050 असं दिलं होतं. बाकीचा खर्च त्यांनी बसण्याची वगैरे अरेंजमेंटचा देखील पैसे घेतात. आता कोणते हॉटेलवाले आहेत ते बसण्याचेही पैसे घेतात मला कळत नाही. मॉलमध्ये गेल्यानंतर ना असा नुसता उगाचच पैसा खर्च होतो.